तर आजची जी स्टोरी आपल्याला बघायची आहे ती म्हणजे संभाजीनगर या शहरामधली. संभाजीनगर शहरालगतच असलेला कन्नड तालुका आणि या कन्नड तालुक्यामध्ये असणारे दोन्ही युवक आणि युवती. युवक म्हणजे सुनील आणि युवती म्हणजे गीता. या दोघांची लव्ह स्टोरी ही Crimestory कशी झाली हेच आपल्याला सविस्तर आज बघायचं आहे. आणि सुनील हा म्हणजे आपला एक जवळचा मित्र, याच्यासोबतच असं काही घडलेलं आहे, त्यांनी स्वतः ही गोष्ट आपल्याला सांगितलेली आहे, हेच मी तुमच्या समोर मांडतोय. आणि आपण थोड्या दिवसानंतर त्याला आपल्या पॉडकास्टमध्ये ही बोलवणार आहोत आणि प्रत्यक्ष मुलाखत घेणार आहोत. तर घडलं असं की सुनील हा कन्नड तालुक्यामध्ये एक छोटंसं खेडेगाव, त्या खेडेगावामध्ये राहणारा आणि परिस्थिती घरची अतिशय हालाकीची, पण मग शिक्षण पूर्ण झालं, दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण करून नंतर तो संभाजीनगर शहराकडे एक I T I course करण्यासाठी आला. आता I T I course करण्यासाठी आल्यानंतर मात्र इथे तो राहू लागला, घरचे त्याला पैसे पाडू लागले, सगळ्या गोष्टी चालू होत्या. पण मात्र इथं आल्यानंतर मात्र वैजापूरची एक मुलगी, तिचं नाव म्हणजे गीता, आणि ही गीता त्याच्या प्रेमात पडली. आता गीता प्रेमात पडली कशी, ते म्हणजे गीता ही देवगिरी कॉलेजमध्ये समोरच I T I कॉलेजच्या असणारं देवगिरी कॉलेज आणि त्या कॉलेजमध्ये शिकणारी गीता. आता गीता तिथे शिकायला होती, सुनील ही अलीकडं I T I या कॉलेजमध्ये शिकण्यासाठी होता. दोघांचंही शिक्षण चालू होतं, पण भेट झाली अशी की गीताची एक मैत्रीण आणि सुनीलचा जो मित्र होता ते दोघं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड. या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नात्यामध्येच मात्र सुनील ही कधी कधी त्या मित्रासोबत जायचा आणि ती मैत्रीण ही गीताला घेऊन यायची. आता असं करता करता असं बोलता बोलता मात्र त्यांचे हे सूर तिथे जुळले आणि प्रेमाचं एक नातं तिथे तयार झालं. प्रेमाचं नातं तयार झालं, ठीक आहे, चालतं, पण मग एक लिमिटमध्ये एक त्या त्याला एक रिंगणाच्या आतमध्ये आपण ठेवायला हवं, त्या गोष्टी आपण प्रत्यक्ष करावा करायला हव्यात. या सगळ्या गोष्टीचा विचार मात्र सुनीलने तिथे केला नाही. आणि या दोघांचं प्रेम प्रकरण चालू असतानाच मात्र याचा एक कोर्स कंप्लीट झाला आणि तिथेही ते देवगिरी कॉलेजमधलं जे डिप्लोमा होता तो डिप्लोमा कंप्लीट झाला. दोघंही मित्रमैत्रिणी होते सोबत, दोन वर्ष त्यांना पूर्ण झाले होते. पण दोन वर्ष पूर्ण नंतर मात्र सुनीलच्या अंगी एक खोड होती, सुनीलच्या अंगी जरा एक थोडासा वेगळा किडा होता आणि त्या किड्यामुळे मात्र ही घटना एका Crimestory लेवलला जाते. आता सुनील हा मात्र दुसऱ्या काही मुलीकडे तो बघायचा, अधूनमधून दुसऱ्याही मुली त्याला आवडायच्या आणि असं करता करताच मात्र त्याची नजर दुसऱ्या एका मुलीवरती पडली. यांचं दोन वर्षाचं रिलेशनशिप, यांचं प्रेम मात्र सुनीलच्या लक्षात आलं नाही आणि सुनील हा दुसऱ्या एका मुलीच्या प्रेमात पडला. आता त्या मुलीच्या प्रेमात पडल्यानंतर मात्र सुनील हिच्याकडे थोडंसं कमी लक्ष द्यायला लागला, कमी हिच्याकडे थोडंसं ध्यान द्यायला लागला. मात्र ही थोडी टेन्शन मध्ये गेली, ही जास्त एक मेंटली थोडी हे झाली आणि त्यामुळे हिच्या घरच्यांनाही धाक वाटू लागला. घरच्यांपर्यंत बातमी पोहोचली की अशी अशी घटना घडली, असं असं प्रकरण घडलेलं आहे. तेव्हा मात्र सुनीलला तिच्या घरच्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, विचारण्याचा प्रयत्न केला, पण मात्र सुनील त्यांना भेटण्यासाठी तयार नव्हता. फोनवरती फक्त बोलत होता आणि म्हणत होता मला तिच्यासोबत राहायचं नाही, मला दुसरी, मी तिच्यासोबत बोललो नाही, अशा गोष्टी तो घरच्यांना तिच्या उत्तर देऊ लागला. पण मात्र इकडे गीता ही जी होती ही मात्र एकदम पूर्ण मेंटली सुनीलच्या एक विचारामध्ये पूर्ण अडकलेली होती, पूर्ण गुंतलेली होती. तिच्या अभ्यासातही मन लागत नव्हतं ना घरी ती कोणाशी बोलत होती. एकदम वेगळ्या प्रकारचं तिच्यासोबत घडत होतं आणि सुनील मात्र इकडे दुसऱ्या मुलीसोबत मजा मारत होता. आता असं करत असताना, अशा सगळ्या गोष्टी घडत असताना मात्र गीताच्या मनामध्ये एक वाईट वेगळा विचार आला आणि वाईट वेगळा विचार आल्यानंतर मात्र गीताने ठरवलं की आता आपल्याला सुसाईड करायचं आणि आता आपण या जगामधनं निरोप घ्यायचा. असं ठरवल्यानंतर मात्र तिने सुनीललाही कॉल केला, सुनीललाही कॉल करून सांगितलं, पण मात्र सुनील ही हसण्यावर घेत होता, एक मजाकवर घेत होता आणि बोलत होता माझं तिच्यासोबत काही नाहीये, मी थोडंसं बोलतो, एक नॉर्मल मैत्रीण आहे. पण मात्र तो गीताला भेटत नव्हता, गीताला बोलतही नव्हता. गीता इकडे रूमवरती राहत होती आणि असंच एक दिवशी गीताच्या डोक्यामध्ये आलं आणि गीताने बाहेरून विष आणलं आणि विष घेऊन गीता तिथे मृत्युमुखी पडली. आणि ही घटना आहे आपल्या दोन हजार चोवीस आणि या जून महिन्यामधली. तर मित्रांनो, प्रेमामध्येच काही काही मुली अशा अडकत जातात आणि प्रेमाच्या आरी गेल्यामुळे, एक प्रेमाचा जास्त नशा चढल्यामुळे या मुली अशा वेगवेगळ्या स्टेपला जाऊन पोहोचत असतात. असंच सुनील ही प्रेमात अडकला होता, गीताही अडकली होती, पण मात्र सुनीलचं मन पाघळल्यामुळे सुनील दुसऱ्या मुलीवरती प्रेम करू लागला आणि प्रेम करत असतानाच मात्र गीताचा विचार त्याच्या डोक्यामध्ये आला नाही, त्याच्या लक्षामध्ये आला नाही आणि या कारणास्तव गीता तिथे संपली आणि सुनील राहिला. पण मात्र गीताच्या घरच्यांना किती याचा परिणाम भोगावा लागला याचा विचार मात्र गीतानेही केला नव्हता, सुनीलही केला नव्हता. सुनील त्याच्या आयुष्यात आबाद होता, खुशाल होता, पण मात्र मुलींनी असा विचार करायला नको आणि अशा वेगळ्या गोष्टीमध्ये अभ्यास सोडून पडलेला नको, असं एक मला तर वाटतं. तर आपण थांबूया इथेच. या स्टोरीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी काही माहिती भेटली असेल. ही गोष्ट जूनमध्ये घडलेली आहे आणि आपला जवळचा मित्र सुनील हा यांनी मला प्रत्यक्ष सांगितलेली आहे. तो म्हणतो चुकी झाली, चुकलंय, पण आता मात्र गीता तिथे संपलेली आहे आणि चुकी झाली असली तरी आता काही करू शकणार नाही. आपण सर्वांनी लक्ष द्यायचंय, आपण सर्वांनी ठरवायचंय शिक्षण करत असताना या सगळ्या गोष्टी. घरचे बघत असतील कोणी व्हिडिओ तर त्यांनी आपल्या मुलांकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे, कारण आता जे हे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हे जे वर्ष येत आहे, वेगवेगळे दिवस आपल्याला पाहण्यासाठी भेटत आहे. वेगवेगळ्या मुलांच्या डोक्यामध्ये, वेगवेगळ्या मुलींच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येऊन वेगवेगळ्या गोष्टी ते करू पाहत आहे. या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे, क्राईम महाराष्ट्रामधला कुठेतरी थांबला पाहिजे, यासाठी आपला हा एक छोटासा प्रयत्न आहे. आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोऱ्या दररोज अपलोड करत असतो. थोडंसं कामामुळे व्हिडिओ टाकले नाही, पण इथून पुढे आपण रेग्युलर कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्ही असा सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो.